शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. नामदेव समाजोन्नती परिषद राहुरी तालुका या ठिकाणी नामदेव समाजोन्नती परिषदेचे पदाधिकारी यांचा अहिल्यानगर जिल्हा दौरा व समाज बांधव यांच्याबरोबर विशेष सकारात्मक बैठक संपन्न झाली. ही विशेष बैठक दिनांक 13 सप्टेंबर 2025 वेळ सायंकाळी 6 वाजता श्री संत शिरोमणी नामदेव महाराज मंदिर, मठगल्ली, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी अतिशय सकारात्मक आणि आनंदी वातावरणात संपन्न झाली. या प्रसंगी या खास बैठकीसाठी विशेष मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये श्री संजय नेवासकर, नासप अध्यक्ष, डॉक्टर अजय फुटाणे, नासप सरचिटणीस, श्री प्रवीण शिंत्रे, नासप सचिव, श्री रणजित माळवदे, उपाध्यक्ष, नासप पुणे विभाग, श्री महेश मांढरे, नासप संपर्क प्रमुख महाराष्ट्र, श्री शैलेश धोकटे, नासप जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर, श्री संजय वैद्य, विश्वस्त शिंपी समाज रविवार पेठ पुणे वरील सर्व पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. सर्वप्रथम धनंजय धोंगडे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. सर्व उपस्थित पदाधिकाऱ्यांचे तसेच उपस्थित मान्यवरांचे समस्त शिंपी समाज बांधव राहुरी यांच्या वतीने शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. श्री महेश मांढरे यांनी सभेची प्रस्तावना केली व परिषदेच्या कामाबद्दल तसेच पुढील काही विशेष महत्त्वाच्या कार्याबद्दल विस्तृत माहिती सांगितली. त्यानंतर डॉक्टर अजय फुटाणे यांनी नामदेव समाजोन्नती परिषदेचा इतिहास, त्याची उद्दिष्टे सर्वांना समजावून सांगितली. शिंपी समाजातील प्रत्येक घटकापर्यंत आपल्याला या माध्यमातून पोहोचून त्याला कशा प्रकारे मदत करता येऊ शकते यावर चर्चा देखील यावेळी करण्यात आली. शिंपी समाज कशा प्रकारे संघटित ठेवता येईल व त्या माध्यमातून आपल्याला सरकारकडून विविध उपाययोजना किंवा योजना यांचा फायदा घेता येऊ शकतो याची सविस्तर माहिती सांगितली. संपूर्ण भारतात शिंपी समाजातील सर्व पोटजाती मिळून एकूण 5 कोटी इतकी शिंपी समाजाची लोकसंख्या आहे हेही त्यांनी सांगितले. त्यानंतर नासपचे अध्यक्ष श्री संजय नेवासकर यांनी येत्या 28 सप्टेंबर रोजी श्री श्रीरामपूर येथे होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेची माहिती व सर्वांना त्यासाठी निमंत्रित केले. त्याचबरोबर पुढील वर्षी नागपूर येथे 17 व 18 जानेवारी 2026 रोजी होणारा शिंपी समाजाच्या अखिल भारतीय शिंपी समाज अधिवेशन म्हणजेच संत नामदेव राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाबद्दल सविस्तर माहिती सांगितली आणि त्यासाठी सर्व समाजाने सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे असे आवाहन समस्त राहुरी तालुका तसेच अहिल्यानगर येथील समाज बांधवांनी केला. नागपूर येथे होणाऱ्या अधिवेशनासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना आमंत्रित केले असून त्यांनी उपस्थित राहण्याचा शब्द दिला आहे. प्रत्येक तालुक्यातील समाजाच्या अडचणी परिषदेच्या माध्यमातून सोडवण्याचे आश्वासन सुद्धा त्यांनी यावेळी दिले आहे.
उर्वरित सर्व पदाधिकाऱ्यांचे पण खूप सुंदर मार्गदर्शन लाभले. यावेळी राहुरी तालुक्यातील शिंपी समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. त्यात श्री मनोहर शंकरराव नांगरे, श्री धनंजय सुभाषचंद्र धोंगडे सर, श्री सुदेश सुबंध, श्री सुनील धोंगडे, हबप संजय महाराज धोंगडे, श्री चंद्रशेखर राजेंद्र धोंगडे, श्री संजय ढवळे सर, श्री तारक राजेंद्र नेवासकर, श्री सोपान चंद्रकांत धोंगडे, श्री ऋषिकेश संजय धोंगडे, श्री प्रसाद मनोहर नांगरे, ॲडव्होकेट पल्लवी कांबळे मॅडम, ऋषिकेश संजय ढवळे आदी समाज बांधव उपस्थित होते. बैठक झाल्यावर नामदेव समाजोन्नती परिषद राहुरी तालुका कार्यकारिणी निवडीचे पत्र देण्यात आले. नामदेव समाजोन्नती परिषद राहुरी तालुका कार्यकारिणीसाठी पुढील व्यक्तींची नावे घोषित करण्यात आली आहेत. त्यामध्ये श्री प्रसाद मनोहर नांगरे अध्यक्ष, श्री सोपान चंद्रकांत धोंगडे उपाध्यक्ष, श्री धनंजय सुभाषचंद्र धोंगडे सचिव, ॲडव्होकेट पल्लवी कांबळे समन्वयक, श्री तारक राजेंद्र नेवासकर संघटक, श्री चंद्रशेखर राजेंद्र धोंगडे सदस्य, ऋषिकेश संजय ढवळे सदस्य, श्री ऋषिकेश संजय धोंगडे सदस्य, श्री सुदेश सुबंध सदस्य आदी पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणीमध्ये नियुक्ती झाली आहे. उर्वरित सर्व समाज बांधव यांना सदस्य होण्यासाठी आव्हान नामदेव समाज परिषदेचे अध्यक्ष श्री संजय नेवासकर यांच्याकडून करण्यात आले आहे व कार्यकारिणीला पुढील कामासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. सर्व बैठक अगदी खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. शेवटी श्री धनंजय सुभाषचंद्र धोंगडे यांनी सर्व समाजाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.